सोलापूर शहराच्या सांस्कृतिक कॅलेंडरमधील एक महत्त्वाचे इव्हेंट म्हणून सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळाच्या शारदीय व्याख्यानमालेला एक आगळे वेगळे स्थान आहे. बँकेचे संस्थापक सहकार महर्षी कैलासवासी वि गो शिवदारे यांच्या प्रेरणेने ही व्याख्यानमाला सुरू झाली.
Snow Music Studio.
त्यानंतर बँकेचे मार्गदर्शक राजशेखर शिवदारे यांनी देखील ही उन्नत परंपरा कायम चालू ठेवली. गेल्या बेचाळीस वर्षांपासून हा वाङ्मयज्ञ अविरत चालू आहे.
Snow Music Studio.
यंदाच्या वर्षी कार्यक्रमांचे आयोजन घटस्थापनेनंतर शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर पासून हुतात्मा स्मृती मंदिराच्या सभागृहात केले असून कार्यक्रमाची वेळ सायंकाळी साडेसहाची आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अध्यक्ष म्हणून बँकेचे मार्गदर्शक तथा स्वामी समर्थ सहकारी सूतगिरणीचे चेअरमन राजशेखर शिवदारे यांची उपस्थिती असणार आहे.
Snow Music Studio.
कार्यक्रमासाठी बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे आणि व्हाईस चेअरमन सुचेता थोबडे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.
Snow Music Studio.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी ऋषिकेश रानडे आणि मधुरा दातार यांचे सुश्राव्य गायन अभी ना जाओ छोडकर या नावाने सुमधुर आणि लोकप्रिय अशा हिंदी मराठी गाण्यांची अविस्मरणीय मैफिल असणार आहे.
Snow Music Studio.
पाच October रोजी वक्ते साहिल जोशी, विषय महाराष्ट्राच्या राजकारणाची दशा आणि दिशा. प्रसिद्ध पत्रकार, इंडिया टुडे आणि आज तक वाहिनी समूहाचे संपादक साहिल जोशी महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय घडामोडीवर अभ्यासपूर्ण भाष्य करणार आहेत.
Snow Music Studio.
रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी वक्ते जयंत उमराणीकर, विषय अंतर्गत सुरक्षेची आव्हाने. महाराष्ट्राचे निवृत्त पोलीस महासंचालक असलेले जयंत उमराणीकर यांची एकंदर कारकीर्द थरारक आहे.
Snow Music Studio.
भारताची गुप्तहेर संस्था रॉ मध्ये देखील त्यांनी दीर्घकाळ आंतरराष्ट्रीय संघटित गुन्हेगारी आणि दहशतवाद यांच्या विरुद्ध काम केले आहे. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्था, संयुक्त राष्ट्र संघाच्या ड्रग्ज आणि गुन्हे कार्यालयात त्यांनी काम केले आहे.
Snow Music Studio.
त्यांचे व्याख्यान निश्चितच समाजासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. सोमवार सात ऑक्टोबर रोजी वक्ते इंद्रनील बंकापुरे, विषय मंदिराच्या देशा. मंदिर स्थापत्यशास्त्रज्ञ आणि प्रख्यात Indologist Indranil Bankapure आपल्या कार्यक्रमातून प्राचीन भारतीय इतिहास, मंदिरे, मूर्तिकला यांची ओळख करून देणार आहेत.
Snow Music Studio.
अतिशय बोधप्रद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.